नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पी एम किसान सन्मान निधीबद्दल येथे माहिती दिलेली आहे. मित्रांनो, ही माहिती नेमकी काय आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. मित्रांनो, त्याआधी या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, नेमकी काय आहे ती माहिती. आणि मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. काही शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधी योजना सुरू झाल्यापासून एकही हप्ता मिळाला नाही. पात्र असलेले शेतकरीसुद्धा राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर चुकीच्या पद्धतीने अपात्र केले आहेत. सातबारा किंवा लँड सीडिंगची समस्या, ई के वाय सीची समस्या, आधारवर सातबारावर असलेली वेगवेगळे नाव, त्यात असलेला थोडा फरक, तसेच सतत सर्व्हर बंद अशा अनेक अडचणी समोर आल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये कृषी विभाग जबाबदारीने काम करत नाही. कृषी विभाग तहसीलकडे जा म्हणतात, तर तहसील विभाग कृषीकडे जा म्हणतात, नंतर कृषी विभाग बाहेर सी एस सी सेंटरवर पाठवतात. या सर्व फेऱ्यात शेतकरी वैतागून गेला आहे. आणि मित्रांनो, ही जबाबदारी अधिकारी व्यवस्थित पार पडत नसतील तर ग्रामपंचायत संघ चालकांना याची जबाबदारी द्यावी. त्यामुळे शेतकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी जाण्याची गरज पडणार नाही, गावातच त्यांची कामे होतील. हे शक्य नसेल तर त्यांच्यावर जबाबदारी दिली आहे त्यांना प्रत्येक गावात जाऊन कॅम्प घेऊन त्या समस्या सोडवण्यासाठी सांगावे, अशी नम्र विनंती ही निवेदनकर्त्यांनी केली आहे. तर मित्रांनो, अशी मागणी विरेगावच्या सरपंच वर्षा सुरेश जाधव यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचे पैसे मिळत नाही मित्रांनो, येथे त्यांना यांच्या ह्या अडचणी जर दूर झाल्या तर मित्रांनो, येता येणारा पुढील हप्ता म्हणजे अठरावा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये येथे जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.